कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आज काँक्रिटीकरणाच्या भूमिपूजनाला उपस्थित असलेले तालुक्याचे अधिकारी श्री जे आर साहेब, श्री शिंदे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मार्केट कमिटीचे संचालक, प्रतिष्ठित व्यापारी, आमचे राजकीय सहकारी श्रेणी शेठ घाटे, आमचे संतोषजी गुगळे, मार्केट कमिटीचे व्हाईस चेअरमन बबनराव धनेर, माजी उपनगराध्यक्ष दादासाहेब सावंत, बाजार समितीचे आणि खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक, व्हाईस चेअरमन, व्यापारी संचालक विकी शेठ, परेश शेठ, मयूर शेठ, सर्व व्यापारी, उशीर खूप झालाय, सर्व मान्यवर आदरणीय व्यासपीठ उपस्थित बंधूंनो, बाजार समितीचं कामकाज, बाजार समितीच्या सगळ्या गोष्टी आता या ठिकाणी प्रास्ताविक ज्यांनी केलं त्यांनी बोलून जरी दाखवल्या असतील तर आपणही ह्या सर्व गोष्टीला मला वाटतं साक्षी आहात. या बाजार समितीची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली अण्णासाहेब जगताप, नामदेवराव जगताप यांनी केली भावांनी. त्या काळात हा तालुका आवर्षण प्रवर्षणाखाली म्हणजे कायम दुष्काळाच्या छायेत असलेला हा तालुका होता. पूर्वीच्या काळामध्ये करमाळ्यामध्ये सुईरपण करायचं किंवा करमाळ्यात मुलगी द्यायची म्हणलं तर कुणी धजवत नव्हतं, म्हणून त्या काळामध्ये बऱ्याचशा सुईरपण इथंच व्हायची. देवीच्या माळावरली, मला वाटतं आपल्या लांब्या खुडात अशी सुईरपण व्हायची आणि त्यातनंच गडद गडद सावताचं आमचं बी झालं असावं त्या काळात असं मला वाटतं. त्याला कारण पाणी, आणि ह्या गोष्टी डोळ्यापुढे ठेवून उजनीसारखा असेल, मांगीसारखा असेल, कोळगावसारखा असेल, काही कैलासवासी नामदेवराव जगतापांनी आणि काही आम्ही त्या संस्था पाण्याच्या आणल्या. त्याच्या आधी ही मार्केट कमिटी या ठिकाणी तिची निर्मिती केली. कारण माझ्या भोळ्या भाळ्या भाबड्या शेतकऱ्यांची पिळवणूक होऊ नये, बारा महिने कष्ट करून स्वतःच्या पोटाला चिमटा काढणाऱ्या शेतकऱ्याचा मालाची हेळसांड होऊ नये आणि तो आर्थिक कमकुवत होऊ नये म्हणून ह्या बाजार समितीची त्या काळामध्ये स्थापना केली. मला वाटतं मी एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यावेळेस मार्केट कमिटीचा पहिल्यांदा सभापती झालो त्यावेळेस ह्या मार्केट कमिटीचं उत्पन्न मला वाटतं सतरा अठरा लाख रुपये असेल, अवघं सतरा. आज मला वाटतं आम्ही अडीच तीन साडेतीन कोटीच्या घरात गेलो. आणि विकासाच्या बाबतीत तर मी मला वाटतं मी चेअरमन झाल्यापासून पन्नास कोटीच्या घरामध्ये आता मार्केट कमिटीचे विकासाची कामं झाली. मग रस्ते असतील, गोडाऊन असतील, शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील, नवीन बिल्डिंग असतील, भाजी मंडई असेल आणि अनेक कामं अशी आहेत. आणि सातत्याने मार्केट कमिटीचं उत्पन्न वाढावं, व्यापाऱ्यांना आणि व्यापाऱ्यांची संघटित असलेले आमचे शेतकरी, हमाल यांनाही आणि तोलार यांनाही मार्केट कमिटीने तेवढ्याच तोलामोलाने आणि तेवढ्याच आदराने आणि तेवढ्याच काळजीने जपलेले आहे. आज तीस वर्ष झालं मला वाटतं मी ह्या मार्केट कमिटीचा चेअरमन आहे. कैलासवासी नामदेवराव जगताप बावीस वर्ष होते, दोन्हीची बेरीज मारली तर बावन्न वर्ष. मला वाटतं कैलासवासी अण्णासाहेब जगताप दहा वर्ष होते, बासष्ट वर्ष. आणि आमच्याच पार्टीचे मला वाटतं छोटू मिया उर्फ पंजाब असतात ते पाच वर्ष असतात. आणि मध्ये आधी एक पाच दहा वर्षाचा कालावधी गेला तर मला वाटतं या मार्केट कमिटीला जवळपास शंभर वर्ष होत आले. त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के आम्हीच या मार्केट कमिटीचं नेतृत्व केलं. माझ्या असेल किंवा कैलासवासी नामदेवराव जगतापांच्या काळात असेल, मार्केट कमिटीला गालबोट लागल शेतकऱ्यांची हेळसांड होईल, शेतकऱ्यावरती अन्याय होईल, अशा पद्धतीचा कुठलाही कारभार मार्केट कमिटीने केला नाही आणि त्याच्यावरती बारकाईने नजर ठेवत असताना मला वाटतं त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी, हमालांनी आणि तोलारांनी सुद्धा तेवढीच मोलाची साथ दिली आणि त्यांनी सुद्धा ह्या मार्केट कमिटीची प्रतिष्ठा सांभाळण्याचं काम केलं. आज बार्शी मार्केट कमिटीमध्ये अनेक सुद्धा सौदे होतात, सायंकाळी मोडले जातात, बरेचशी वांदी पडतात, म्हणून काष्टी, दौंड पासून, बार्शी पासून या मार्केट कमिटीला माल येतो. पूर्वी शेंगाची आवक भयंकर होती. मी पहिल्यांदा चेअरमन झालो, मला वाटतं जीवरच्या मार्केट यार्डात आठवड्यातनं एक लाख पोती यायची आणि इथं रोज पंचवीस तीस हजार पोती शेंग यायची. कारखानदारी वाढली, लोक ऊसाकडे केळीकडे वळली, भुसार कमी आलं. तरी सुद्धा ज्यांना भुसाराशिवाय पर्याय नाही, जे हंगामी बागायत आहे, पावसाच्या जीवावर ज्यांची शेती, त्या लोकांना आजही मार्केट कमिटी न्याय देते. आणि अशाच पद्धतीने न्याय देत असताना उद्योग करणाऱ्या सुशिक्षित शेतकरी बेरोजगारांना सुद्धा रोजगार उपलब्ध करून आमच्या बाजार समितीने दिलाय. हमालांनाही काम दिलं, तोलारांना काम दिलं आणि व्यापाऱ्यांनाही तुम्हाला सांगतो दोन पैसे कमवण्याची आणि शेतकऱ्याला न्याय द्यायची संधी या मार्केट कमिटीने दिली. अधिक वेळ मी जास्त घेणार नाहीये. मला असं वाटतं की जगताप घराण्याचा जो राजकारणाचा कालखंड आहे, मग तो बाजार समिती असेल, विधानसभा असेल, शैक्षणिक क्षेत्रातला असेल, सहकार क्षेत्रातला असेल, डी सी सी बँकेतला असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये एका टाचणी इतकं सुद्धा गालबोट लागण्या इतकं काम कैलासवासी नामदेवरावांनी तर केलंच नाही आणि मीही केलं नाही. कैलासवासी नामदेवराव जगताप पहिले जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते. ज्यावेळेस देशामध्ये पहिल्यांदा जिल्हा परिषद तालुका पंचायत राज्याची निर्मिती झाली एकोणीसशे बासष्ट साली, त्यावेळेस पहिला बहुमान त्यांना मिळाला. डी सी सी बँकेचे ते चेअरमन होते, एस टी महामंडळाचे बोर्ड मेंबर होते, हायस्कूल, कॉलेज, अन्य अनेक आणि मंत्रिमंडळातही त्यांचं वजन होतं. बाळासाहेब देसाईचा आणि त्यांचा आधी स्नेह होता, यशवंतराव चव्हाण साहेबांचा होता, अनेकांचे त्यांचे स्नेह होते. दहा हजार नऊशे पोरं त्यांनी कामाला लावली. मी तर माझा हिशोब सांगत नाही, मी किरकोळ आहे, पण तरी देखील मी ह्या तालुक्यामध्ये काम करत असताना थोडंसं तिखट बोलतो, खरं बोलतो आणि तोंडावर बोलतो, म्हणून बोटं मोडणाऱ्याची संख्या माझ्या बाबतीत जास्त आहे, ही मी मी मान्य करतो तुमच्याऐवजी. आणि ते जुनी लोक म्हणतात रामदास जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, तसा काही प्रकार माझ्या बाबतीत असेल, पण <laughs> नागा आमचा हसतोय, कारण त्याचं नेहमी बोलणं असतं, किती लबाड असू द्या पण गुलछटच बोलायचं. पण आज मला एका गोष्टीचं समाधान आहे की आम्ही चुकीचं केले, चुकीचं वागलोय आणि त्याच्यामुळं हजारो लोकांचे अन्नामध्ये माती घालवलेली गेली, त्यांच्या चुलीत पाणी ओतलं गेलं, अनेक बेरोजगार झाले, असं आमच्यावरती ब्लेम नाहीये. विधानसभेमध्ये सुद्धा काम करताना आम्ही आमच्या कामाचा कधी लेखाजोखा लोकांच्या पुढे मांडला नाही. का मांडला नाही? तर आम्हाला त्याच्यासाठीच तुम्ही निवडून दिले, आम्ही काय तुमच्यावर उपकार करत नाही. पण आजची राजकारणाचा ट्रेंडच बदललाय. <clears throat> मतदाराच्या मतदाराचा जाणीव नेत्यांना नाहीये, पण त्यांनी केलेल्या कामात आणि त्यात केलेल्या भ्रष्टाचारात मात्र तुम्हाला सांगतो मतदाराच्या डोक्यावरती ओझं ठेवलं जातं आणि त्याला सांगितलं जातं की आम्ही हे तुझ्यासाठी केले. अनेक शासनाच्या योजना असतील, कशाच्या योजना असतील, लाडकी बहीण असेल किंवा काय असेल, आता स्पष्ट बोलणं चुकीचं आहे थोडंसं, कारण हे अंगलट येतं, कारण काही लोक दात धरतात. पण एक लक्षात घ्या, कुठल्याही स्कीम शेतकऱ्यासाठी असो किंवा कुणासाठी असो, ह्या सगळ्या स्कीम शासन किंवा शासन चालवणारे स्वतःच्या खिशातनं देत नाही, आमच्या तुमच्याच टॅक्समधून तुम्हाला आम्हाला देतात. थोडक्यात देवाचाच अंगारा देवाला लावायचं आणि नवसाला पाव म्हणायचं, अशा पद्धतीचं राजकारण चाललंय. मला वाटतं थोडंसं विषयाची विसंगती होती. आपला भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, इथून पुढं मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना कुठेही अडचण येणार नाही असं दोन्ही यार्डामध्ये पूर्ण स्वखर्चाने, शासनाचा निधी नाही, स्वखर्चाने मार्केट कमिटीची रस्त्याची, गोडाऊनची अनेक कामं आम्ही करणार आहोत. जनावरांचा बाजारही भरवणार आहोत शेतकऱ्याच्या हितासाठी. आणि हे काम करण्यासाठी तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य, तुमची प्रेरणा निश्चित माझ्या पाठीशी उभा राहील अशी अपेक्षा केली तर ती वावगी आणि चुकीची होणार नाही. म्हणून भविष्य काळामध्ये तुम्हाला योग्य गोष्टीच्या मागे जावा.
आणि आम्ही ज्या पद्धतीने इथं काम करतो तसंच चोख काम करणाऱ्याच्या पाठीशी उभा राहावा. मी म्हणणार नाही आमच्या राहावा, पण चोख काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभा राहावा. प्रतवारी चांगली करा. इथं बरेचसे व्यापारी आहेत, तुम्हाला वाटतं ग्रेडिंग करतात, मालाचे ग्रेडिंग केल्यानंतर त्याच्यावर किंमत ठेवली ठरली जाते. तसं उपस्थितांना इथं सांगणार आहे की आता तालुक्यामध्ये नेता निवडायची ग्रेडिंग करा मतदारांनो, आणि नंतर त्याचं मोल ठरवा आणि तुमचा विकास, तुमच्या सुविधा हक्काने तुमच्यापाशी आणण्याचं काम आता तुम्हालाच करायचंय, एवढंच या निमित्ताने बोलतो. आणि पश्चिम भागातल्या बी यार्डाचं कॉन्क्रिटीकरण मला वाटतं आपण एक महिन्यात दीड महिन्यात त्यालाही प्रस्ताव पाठवून त्याचा प्रारंभ बारा एकची मान्यता घेऊन, शासनाचे पैसे नाहीत आपलेच पैसे, पण मान्यता घेऊन आपण त्याही सुविधा निश्चित राबवू असं या ठिकाणी आपल्याला आश्वासन करतो. आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी त्याची रजा घेतो आणि पुढील कार्यक्रमात जाण्यास परवानगी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.